तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे, संडेचा दिवस आहे आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. म्हणजे संडेचं आमचं हे रुटीनच आहे. सकाळी आम्ही सात वाजता मंदिरामध्ये जातो आणि नंतर मग पुढचं संडेचं जे प्लॅन असेल ते ठरतं. तर आत्ता जस्ट आम्ही घरातून निघतो आहेच. तर इथून एक बारा किलोमीटरवर आहे मंदिर. म्हणजे आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो त्या टाऊनमध्ये सुद्धा भरपूर मंदिरं आहेत. आम्ही काय करतो की ह्या दिवशी ह्या मंदिरामध्ये जायचं, त्या दिवशी त्या मंदिरामध्ये जायचं असं प्लॅन करून ठेवतो. त्यामुळे संडेच्या दिवशी आम्ही दूरच्या टेम्पलमध्ये जातो, म्हणजेच की हे आत्ता चाललो आहे त्या टेम्पलमध्ये. तर ह्या टेम्पलमध्ये आम्ही पूर्वीपासून जातो आहे, जसं आम्ही केरळामध्ये आलो आहे तेव्हापासून ह्या मंदिरामध्ये जातो. जर संडेला इकडे येतो आणि नंतर अजून दुसऱ्या मंदिरामध्ये जायचं असेल तर इथून मग नंतर दुसऱ्या मंदिरामध्ये जातो. संडेचा दिवस स्पेशली फॅमिलीसाठी आहे, त्यामुळे संडेच्या दिवशी आम्हाला कुठे फिरायला जायचं असेल तर तो एकच दिवस असतो. तर त्या दिवशी आम्ही असं प्लॅन करतो. म्हणजे आदल्या दिवशीच मुलं म्हणतात तिकडे जाऊया तिकडे जाऊया आणि असं हे प्लॅन होतं. म्हणजे आमच्या घरात सर्वांनाच ट्रॅव्हलिंगची आवड आहे आणि सर्वांनाच फिरायला आवडतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. बरेच जण विचारतात की नेहमी नेहमी फिरायला जायला म्हणजे कंटाळा येत नाही का, बट नाही येत, कारण सर्वांना आवडतं. आणि हे बघा, ज्या मंदिरामध्ये आम्ही जर संडेला येतो त्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो आहे. आणि केरलामध्ये आत्ता अलीकडे ना रस्त्याची कामं सुरू आहेत, त्यामुळे रस रोडनी सगळीकडे जरा रस्ता वाढवायला लागलेत, तर त्याचीच कामं सुरू आहेत आणि मंदिराचं पण काम सुरू आहे. हे बघा, आत्ता आम्ही आतमध्ये जाणार, पुष्पांजली वगैरे काढणार आणि नंतर मग रिटर्न नंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, मी आतमध्ये कॅमेराही घेऊन जात नाही. तर इथं पहा, आम्ही दर्शन घेऊन रिटर्न घरी चाललो आहे. तर जाता जाता आम्ही नाश्ता करून जातो नेहमी. तर इथलं क्लायमेट बघा सुपरब आहे आणि रस्त्याचा व्ह्यूसुद्धा तुम्ही पाहू शकताय. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. प्लस आम्ही महाराष्ट्रामध्ये जातो त्यावेळेस तिथलेही व्हिडिओज मी अपलोड करत असते आणि ज्या ठिकाणी आम्ही फिरायला जातो त्या ठिकाणची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न मी प्रत्येक व्हिडिओमध्ये करत असते. तर इथं पहा, आम्ही एका हॉटेलमध्ये इथं आलो आहे आणि इथंच आम्ही नेहमी येऊन नाश्ता करतो. तर आज आम्ही काय नाश्त्यामध्ये घेतो आहे तेही तुम्हाला दाखवते. म्हणजे केरलामध्ये नाश्त्याचे प्रचंड प्रकार आहेत, भरपूर व्हरायटी आहेत आणि सगळेच प्रकार टेस्टी आहेत. तर इथं आम्ही पहिल्यांदा उडीद वडा घेतलेला आहे, चम्मंदी म्हणजे नारळाची चटणी आणि सांबार.
आणि आत्ता मी इथं मसाला डोसा घेतलेला आहे. मला मसाला डोसा आवडतो, त्यामुळे मी नेहमी मसाला डोसा घेण्याकडेच माझा जास्त कल असतो. आधीने परोठा आणि करी घेतली आहे आणि ह्यांनी पुट्टं घेतलेलं आहे, कारण ह्यांना पण पुट्टं आवडतं, त्यामुळे ह्यांनी पुट्टं ऑर्डर केलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे पुट्टं असतं, म्हणजे तांदळाच्या पिठापासूनच बनवतात. ह्याची रेसिपी मी माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला कुकिंगचा चॅनल माहीत नसेल तर नक्की पहा, त्याच्यामध्ये मी केरलाच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे केरलाचे जे वेगवेगळे प्रकार असतात भाजी बनवण्याचे ते सर्व अपलोड केलेले आहेत. स्पेशली केरलाच्या भाज्या हेल्दी खूप असतात, म्हणजे याच्यामध्ये जास्त तेलाचा वापर करत नाहीत ते, आणि भाज्यांचे प्रकार खूप असतात इकडे, पण वेगवेगळे असतात, आपल्याला लगेच ते आवडू शकत नाहीत, म्हणजे वेगळ्याच भाज्या असतात. पण एकदा की सवय झाली की मग सर्वांनाच इथली जी केरलाची थाली आहे ती आवडू शकते. सगळं कलरफुल जेवण असतं, मस्त वाटतं जेवण करताना आणि आमच्या सर्वांची फेवरेट आहे. म्हणजे आम्ही आता एवढ्या वर्ष राहतोय म्हटल्यावर आम्हाला इथलं जेवण आवडणारच डेफिनेटली, बट आवडतं, छान आहेत सर्व भाज्या वगैरे. हे बघा, एस पी जे ज्वेलरीचा बोर्ड तुम्ही पाहिला असेल. आम्ही आता ज्वेलरीपासूनच आलो आहे, म्हणजे त्याच रोडने आलो आहे घरी आणि फायनली आम्ही घरी पोचलो आहे. तर आता तुम्हाला दाखवते की पुष्पांजली कशा पद्धतीची असते. म्हणजे इथं मंदिरामध्ये गेल्यानंतर ना काय करतात की आपलं जे नाव आहे ते विचारतात आणि नक्षत्र विचारतात आणि त्यानुसारच पूजा केली जाते. तर इथं कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही गेलं तर अशी ही पुष्पांजली भेटते. तर ती कशी आहे ते तुम्हाला दाखवते. तर आमच्या दरवाजाचं जे नेट आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीचं आहे, म्हणजे फोल्ड करून एका साईडला करता येतं. मोस्टली कसं असतं की नेटचा दरवाजा असतो आणि तो दरवाजा लावल्यानंतर मेन दरवाजाचा जो फिनिशिंग आहे किंवा मेन दरवाजाचा जो शो आहे तो निघून जातो, म्हणून आम्ही भरपूर दिवस नेटचा दरवाजा केला नव्हता. आणि नंतर जेव्हा आम्हाला समजलं की फोल्डिंगचंसुद्धा नेटचा दरवाजा करता येतो, तर तेव्हा आम्ही हे बसवलेलं. खूप वर्ष झालं, बट मी तुम्हाला आता जस्ट दाखवलेलं आहे. आणि मला प्लांट्स लावण्याची प्रचंड आवड आहे, म्हणजे मला भरपूर झाडं आवडतात आणि मी घरामध्ये पण भरपूर झाडं लावलेली आहेत, इंडोर प्लांट्स आणि बाहेरसुद्धा भरपूर लावलेली आहेत. आणि अशीच झाडं मी आमच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा लावलेली आहेत, बाहेर पण आणि आतमध्ये सुद्धा. तर त्याचाही व्हिडिओ डिटेल मी अपलोड करेन. म्हणजे ह्याच्या अगोदर मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बट ते सर्व व्हिडिओज हिंदी चॅनलवरती आहेत. म्हणजे दुसरा एक माझा चॅनल होता पूर्वीचा, म्हणजे आहे तो, तर त्याच्यावरती मी अपलोड केलेले आहेत. बट आत्ता ह्या नवीन चॅनलवरती सुद्धा मी डिटेल व्हिडिओ पुढे अपलोड करेन. तर इथं पहा, मी पुष्पांजली घेऊन आले. म्हणजे की मंदिरामध्ये गेल्यानंतर अशी आपल्याला पुष्पांजली भेटते आणि ही पुष्पांजली आपण आपल्या म घरातल्या मंदिरामध्ये ठेवायची असते. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर कसं असतं की एक म्हणजे काउंटर असतं, त्या ठिकाणी जाऊन आपण आपलं नाव सांगायचं, नक्षत्र सांगायचं आणि चीट काढायची आणि नंतर ती चीट तिरुमनीला म्हणजेच पुजाऱ्याला दिली जाते आणि ते आपल्या नक्षत्रानुसार पूजा करतात. आणि केळीच्या पानामध्ये स्पेशली हळदी कुंकू, फुलं आणि प्रसाद, केळ किंवा आवलचा प्रसाद असतो ते देतात. आणि जी आपण नाव लिहिलेली चीट असते तीही देतात. तर हे बघा, अशी ही चीट असते, मी तुम्हाला जवळून दाखवते. चीट म्हणजे लिहिलेलं पान जे आपल्याला भेटतं ते. तर मल्याळम इथं बोलत बोलत मल्याळम वर्ड्स भरपूर येतात तोंडामध्ये. तर हे बघा, चंदन आहे याच्यामध्ये, हळदी कुंकू आहे आणि फुलं ठेवलेली आहेत. अशी ही पुष्पांजली असते. केळीच्या पानाला सुद्धा फार महत्त्व आहे इकडे. आणि अशा वेगवेगळ्या पूजा असतात. तिथं मोठासा बोर्ड असतो. तर आपल्याला कोणत्या पद्धतीची पूजा घालायची आहे ते आपण बघायचं आणि त्यानुसार सर्व पैसे अवलंबून असतात. म्हणजे ही पुष्पांजली जर घेतली तर त्यासाठी वीस रुपये एका व्यक्तीसाठी, पूजेची ही चीट काढण्यासाठी वीस रुपये चार्ज असतो. तर केरलाला गॉड्स ऑन कंट्री म्हणतात, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. तर इकडची लोकं देवाला खूप मानतात, देवाला खूप जातात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.